श्री स्वामी समर्थ. हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. तर बघा, आता पावसाळा चालू झालेला आहे आणि वातावरण पण खूप बेकार आहे. त्यामुळे लहान मुलं तर आजारी पडतच आहेत, मोठी पण पडतच आहेत. तर बघा, मी आता जाणार आहे माझ्या मुलाला घेऊन दवाखान्याला. तर माझ्या बाळाला बरं वाटत नाही आहे. काल काल जायचं होतं काल, तर काल रविवार होता, त्यामुळं गेलो नाही. मग आज म्हटलं घेऊन जायचं त्याला सकाळी. तर बघा, मी आता आवरणार आहे. माझ्या बाळाला मी लागले झोपवायला. माझ्या बाळाला झोपवणार आणि मग मी माझं आवरणार वगैरे, माझ्या मुलगीचं माझं वगैरे आवरून मग मी माझ्या बाळाला घेऊन जाणार आहे. तर बघा, मी माझ्या बाळाला तर झोपवलेलं आहे. माझं बाळ आता झोपलेलं आहे, तोपर्यंत मी बाकीची कामं वगैरे आवरून घेणार. तर बघा, बाळ माझं झोपलेलं आहे पाळण्यात. तोपर्यंत मग पप्पा पण आमचे आले. तर बघा, आमच्या मिस्टरांना वेळ नव्हता, त्यांनी तिकडनंच येणार होतं दवाखान्यात डायरेक्ट. मग माझे पप्पा न्यायला मी आलेत. मग बघा, पप्पा आमचे आलेले आहेत. तोपर्यंत म्हटलं आवरूया. हे वाफेचं टुबा मी असू दे म्हणून आणायला लावलेलं, तर येताना घेऊन आलेत. बघा, मी आवरलेली आहे. तर आम्ही आता निघालेलो आहे. माझ्या मुलाला आवरलेलं आहे, मुलगी आवरलेली आहे आणि आम्ही आता निघत आहे. बघा.
परो.
मागं नाही बसायचं.
मागच बसू दे की, मधी बसू दे हो.
मग बाळ कशी बसणार?
चला.
तर आम्ही पोचलेलो आहे दवाखान्याजवळ. तर हा आहे लहान मुलांचा दवाखाना. आम्हाला पोचायला एक 20-25 मिनिटं लागलेले आहेत, कारण आमच्या गावापासून खूपच लांब आहे ते. तर बघा, त्यांचं स्टार्टिंगला मेडिकल आहे आणि वरती इकडे दवाखाना आहे. तर बघा, आम्ही गेल्या गेल्या पहिला नंबर वगैरे लावला. आमच्या आधी 16 नंबर होते, कारण आम्ही वेळानं आलो होतो. तर हे आहे चेंजिंग रूम, म्हणजे जे लहान मुलांना चेंज वगैरे, फिडिंग वगैरे करण्यासाठी त्यांनी तेवढी छोटीशी रूम केलेली आहे. तर इथं लहान मुलांच्यासाठी म्हणजे म्हणजे कुणाला फिडिंग वगैरे बाळाला करायचं, आता छोट्या मुलांना लागतंच ना कवा ना कवा तर भुका लागतात, त्यामुळे मग त्यांनी छोटीशी रूम तेवढीच बनवलेली आहे. बघा आम्ही थांबलेलो आहे वाट बघत, आमचा नंबर कधी येतोय. मग नंबर वगैरे आल्यावर दवाखान्यात दाखवून वगैरे औषध वगैरे घेतलं. आणि बघा आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहे. आम्हाला श्री स्वामी समर्थांचा त्या हॉटेलमध्ये फोटो दिसला. बघा कधी पण बाहेर गेलं तरी आम्हाला स्वामी दिसतातच, कुठे ना कुठे तरी दिसतातच. तर बघा हॉटेलमध्ये त्यांनी फोटो लावला होता आणि एकच स्वामींचा फोटो आहे. बघा घरी पोचलेलो आहे आम्ही. माझे पप्पा बसलेले आहेत बाळाला घेऊन खेळवत आणि माझी मुलगी बसलेली आहे खायला खायतलं येताना खायला आम्ही आणलं होतं. बाहेर जायचं म्हणल्यावर ती खायलासाठीच येते, ती लई खुश असते बाहेर जायचं म्हणल्यावर. बघ खायला खायत बसले. तर माझ्या बाळाचं औषध आणलेलं आहे ते धावती थांबा बघा. तर माझ्या बाळाचे खायला संपलं होतं सेरलॅक्स, तर आता हे आणलेलं आहे राईस व्हेजिटेबल सेरलॅक्स आणलेलं आहे. ह्याच्या आधीचं व्हीट ॲपलचा होतं तर ते संपल्यानंतर मग म्हणलं वेगळं फ्लेवरचं घ्यावं, तर हे आणलेलं आहे. बाळाचं हे औषध आहे, शीचं बिघडलं होतं त्यामुळं ते पण दिलेलं आहे. त्याला नाकात घालायला ड्रॉप्स वगैरे दिलेले आहेत. पाण्यातून प्यायची ती पावडर असते ती कसली एनर्जी ड्रिंक तसलं दिलेलं आहे. ORS वगैरे ते तसं असतं तसलं दिलेलं आहे. चला बाय, श्री स्वामी समर्थ.